तस्यातेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदादिकवये मुह्यन्ति यत्सूरयः. तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं
सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि. गोपाल कृष्ण भगवान की जय.
नाना अशक्तपणे अंगिके, वेगळ वेटाळे नटके, ऐसा गादिजे विण विषय सुखे तेची पाप. भगवान सिद्धेश्वराच्या असीम कृपेनं श्री रुक्मिणी पांडुरंगाच्या चरणाजवळ बसून श्री सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज, श्री जगद्गुरु तुकाराम महाराज, श्री संत एकनाथ महाराज यांच्या चरण सानिध्यामध्ये आपण सर्वजण मिळून महान ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या 16व्या अध्यायाच्या 300व्या ओवीचा आपण विचार करतो आहोत. विषय आहे असुरी संपत्ती. नाना अशक्तपणे अंगिके, वेगळ वेटाळे नटके, ऐसा गादिजे विण विषय सुखे तेचे पाप. आणि आपल्या शारीरिक, वाचिक, बौद्धिक जी दुर्बलता आहे, मनुष्य चांगलं का बोलत नाही? शिव्या घालणं काय, वाईट बोलणं काय, दुर्बलता आहे. ही वाचेची दुर्बलता आहे, बुद्धीची दुर्बलता आहे. लक्षात ठेवा. मनुष्य भगवंताची उपासना भक्ती का करत नाही? शारीरिक दुर्बलता आहे. हे सगळं पापच आहे. ते सांगतात तेच पाप. मनुष्य वाचन नीट बोलत नाही, वाचिक दुर्बलता आहे. संकल्प विकल्प चांगले करत नाही, बौद्धिक दुर्बलता आहे.
आणि शरीराने भगवंताचं भजन पूजन उपासना करत नाही. शारीरिक दुर्बलता म्हणजे शारीरिक पाप आहे, वाचिक पाप आहे आणि बौद्धिक पाप आहे. अर्थात वेगळे वेगळे विषय संपादन करणं शक्य होत नाही, त्यामुळे विषय सुखा वाचून जे काही मनुष्याला दुःख प्राप्त होते, भगवंताच्या भक्ती न झाली तर दुःख होत नाही. आपल्याकडून चांगलं कर्म घडलं नाही तर दुःख होत नाही. आपल्याकडून चांगलं बोलणं घडलं नाही तर दुःख होत नाही. पण विषय सौख्य जर मिळालं नाही तर दुःख होत. आणि हे दुःख, दैन्य, दारिद्र्य भोगणं, मग ते वाचिक असेल, शारीरिक असेल, मानसिक असेल, याचं नाव पाप आहे. हे का घडतं असं? आपण वाचेनं चांगलं बोलावं, बरे सत्य बोला यथा तथ्य चाला, बहुमानिती लोक येणे तुम्हाला, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, हरी बोला हरी बोला नातरिया बोला. चांगलं बोलावं नाही होत, कसं होईल पाप असलं? म्हणून तर म्हणावं लागलं माऊलीला की बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा. तिळतिळ पुण्य साचा पडे, तरी हे बहुता जन्मी जोडे, नाम तुझे वाचेशी आतुडे, समागम घडे संतांचे. या सगळ्या गोष्टी घडण्याकरता चांगलं कोणतंही चांगलं घडण्याकरता पुण्य लागतं लक्षात, आणि वाईट घडतं ते पापामुळे घडतं, त्याच्याकरता काही पुण्य लागत नाही.
त्याच्याकरता पापच, पापाने मनुष्य या सगळ्या गोष्टी, शारीरिक म्हणा, वाचिक म्हणा, मानसिक म्हणा, या सगळ्या ज्या क्रिया अशुभ होतात, वाईट होतात, त्या सगळ्या पापामुळे होतात. सांगितलं तरी परिणाम होत नाही, वाचन तर नसतंच. तर देवाचं नाव घ्यायचं कंटाळा आहे तर वाचायचं कुठलं आलंय हो? वाचन पाहिजे, श्रवण पाहिजे, संगती चांगली पाहिजे आणि देवाचं नाव मुखात पाहिजे, म्हणजे पुण्य होत असतं. हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे. देवाचं नाव घेतलं पाहिजे, पण ते पुण्यच नाही तर कसं काय होईल या सगळ्या गोष्टी चांगल्या? पण हे सगळं पाप आहे. आसुरी संपत्तीचे जे लोक असतात त्यांचं शारीरिक कर्मही वाईट, बोलणंही वाईट, संकल्प विकल्पही वाईट आणि त्याच्या मागे आहार विहारही वाईट. आहार विहार सुद्धा वाईट आहेत, लक्षात. म्हणजे आहारा विहारामुळे, संगतीमुळे या सगळ्या गोष्टी चुकीच्या घडल्या जातात. संगत चांगली नसते, आहार चांगला नसतो, वागणं चांगलं नाही आहे. त्यामुळे मनुष्याकडून हे सगळं वाचेचं दारिद्र्य आहे, देहाचं दारिद्र्य आहे, बौद्धिक दारिद्र्य आहे, हे सगळं पाप आहे, लक्षात. प्राण घेपती संपन्नाचे ते पाप जरी साचे, तरी सर्वस्व हाताये तयाचे हे पुण्य फळती. त्यांची बुद्धी काय लक्षात घ्या. सज्जनाची बुद्धी वेगळी असते, दुर्जनाची बुद्धी वेगळी असते. त्यांचं असं आहे म्हणणं आहे किंवा धनाकरता जे लोकांचा घात केला जातो धनाकरता, ते म्हणले माणसाचा खून करणं म्हणा, त्यांना मारून टाकणं म्हणा, हे जर पाप आहे, पण त्याचं संपत्ती मिळते आणि धन मिळतं, हे पुण्य नाही का? अशी त्यांची कल्पना आहे, लक्षात. त्याला मारणं हे पाप आहे म्हणताय तुम्ही, मग त्याचं धन मिळतं ते काय बुद्धी आहे बघा. अरे त्याला मारून तुला धन मिळतंय, ते चांगलं आहे का, त्याने चांगलं होईल का, तुझी परिस्थिती पुढे काय होईल, हा विचारच नाही. काय म्हणतात, प्राण घे पती संपन्नाचे, हे पाप जरी साचे तरी सर्वस्व हाता तयाचे, हे पुण्य फळ की. त्याला जर मारलं तर तुम्ही पाप म्हणता, मग त्याचं सर्व मिळतं ना, हे पुण्य नाही का? ही अशी त्यांची उलटी खोपडी आहे. बळी आबळा ते खाय, हे बाधित जरी होय, तरी माशाचे का न होय निसंतापा. काय त्यांची बुद्धी आहे. बळी आबळा ते खाय, हे बाधित जरी होय. बलवान हा दुर्बलाला खातो. काय अर्थात नहिंसा सर्वभूतानि, कोणाचीही हिंसा करू नये या श्रुतीचे वाक्य जे आहे ते निषिद्ध आहेत. हिंसा करणं निषिद्ध आहे. आणि हिंसेच्या पापामुळे जर निसंतान होत असेल, हिंसा केल्याने पशुचा वध केला जातो, हे पाप नाही का? पण हे जे कोंबडे बकरे जे मारल्या जातात ते आशीर्वाद देतात का? तुमचे कल्याण हो असं म्हणतात का? ते तळमळतात की नाही, तडफडतात की नाही? मग त्याच्या पापाने मनुस्मृतीत सांगितलं, जे मांसाहारी लोक आहेत कालांतराने त्यांचा वंश खंडित होतो. मनुस्मृती वाचा, मोठा ग्रंथ आहे तो मनुस्मृती. मांसाहारी मद्यपान करणारे जे लोक असतात कालांतराने म्हणजे भरल्यावर त्यांचा वंश समाप्त होतो. का होतो? तर मांस जे खाल्ल्या जातं ते मेलेल्याचं का जिवंतच?
मारल्यावरच ना, काय ते मेलेले असतात त्याचं खातात, अगोदर मारतात त्यांना.
मारतात.
मग ते मारल्यानंतर, मारत असताना ते आशीर्वाद देतात का शाप देतात?
शापच.
मग शापाने काय होईल हो? निसंतान होईल का नाही?
होईल.
निसंतान होणार. पण ते असा दृष्टांत देतात किंवा तुमचं असं जर म्हणणं आहे किंवा जर दुसऱ्याला मारलं तर पाप होतं, वंश संपल्या असं असं तुम्ही जर म्हणताय, आम्ही म्हणत नाही, मनुस्मृती सांगते काय, तर मग माशाचं तसं का होत नाही? मोठे मासे लहान माशाला खातात की नाही? अरे मासे ते कोण आहेत? तुम्ही माणसं आहेत का जनावर आहेत? ते मासे पण जीव जर जीव आहे ते जड जीव आहे ते, त्यांना कुठं कळते पाप पुण्य? तुला पाप पुण्य कळतं की नाही? त्यांना कुठं कळते? ते उदाहरण देतात. मग माशाचं का बरं वंश बुडत नाही? तुम्ही म्हणता की हिंसा केल्याने, मांस मद्याचं सेवन केल्याने वंश संपतो असं तुम्ही सांगता, मग माशाचा वंश का संपत नाही?
मग माशाचं
मासेही मोठे मासे लहान माशाला खातात.
खातात.
जे मासे हा बरोबर आहे का? मनुष्य आणि माशाची तुलना करता येते का?
नाही.
नाही करता येत. अरे ते जडजीव आहेत आणि तू बुद्धी आहे तुला, तू मनुष्य आहेस, लक्षात ठेव. त्याचं उदाहरण देतो. तुम्ही म्हणता ना वंश खंडित होतो, तर मग त्याचा का नाही होत असं त्याचं म्हणणं आहे. कोणाचं?
माशाचं.
असुरीचं.
होईल.
आणि कुळे शोधून, त्यांची बुद्धी कशी चालते बघा. आणि कुळे शोधोनी दोन्ही कुमारेची शुभ लग्नी, मेळविजती प्रजा साधने हेतू जरी. पहा, वरवधू जे असतात, मुलगा मुलगी, त्यांच्या कुळाचा विचार करावा लागतो, त्यांच्या गोत्राचा विचार करावा लागतो, त्यांचं प्रवर पाहावं लागतं, नाही का?
लागतं.
सपिंडी आहेत का ते पाहावं. या सगळ्यांचा शोध केल्यानंतर मग योग्य पाहून लग्न करावं लागतं.
मग अशा प्रकाराने लग्न केल्यावर मग प्रजा उत्पन्न करण्याकरता योग्य ते अधिकारी आहेत. मग असं जर तुम्ही म्हणता, कुळ पाहायचं, गोत्र पाहायचं, प्रवर पाहायचं वगैरे सगळं पाहायचं, काही देवक पाहायला जातं, अशा ज्या गोष्टी पाहिल्या जातात आणि असं चांगलं पाहायचं शुभ, आणि मग त्यांचे लग्न करायचे, मग ती त्याने ते प्रजा उत्पन्न करण्याकरता योग्य आहेत, असं जर तुमचं म्हणणं आहे तर पशु पक्षादी जाती जया मिती नाही संतती. कुत्रीला 7-7 8-8 पिले होते, तया कोणे प्रतिपत्ती विवाह केले? काय बुद्धी लक्षात ठेवा. कुत्रीच्या मागे किती कुत्री असतात? 7-7 8-8 कुत्री असतात, नाही का? त्यांचे लग्न झाले का? असं हे म्हणतात बरं का. तरी पशुपक्षादी जाती जया मिती नाही संतती. पशु पक्षी डुकरं झाले, कुत्रे झाले. आता तुम्ही कुत्रे आहेत का डुकरे आहेत? तुम्ही कुत्रे नाही, डुकरे नाही, तुम्ही माणसं आहात, पण उदाहरण त्यांचं देत आहे. किंवा पशु पक्षामध्ये त्यांनी लग्न केलं का? नाही. मग त्यांना काही तर प्रजा उत्पत्तीला किंवा त्यांच्या संततीला कमी कमी नाही.
नाही.
लग्न न करता सुद्धा त्यांना संतती होते. त्यांनी कधी पापाचा पुण्याचा विचार केला? त्यांनी कधी विधीचा विचार केला? त्यांनी कुलगोत्राचा विचार केला? ते कशाचाही विचार करत हो नाही आहेत लक्षात.
नाही.
त्यांना काहीच लागत नाही. मग तुम्ही तरी कुठं पाहता काय? मग तुम्ही त्याच्यात काय फरक आहे? नाही तरी काय थोडी आणि श्वान सुकरे बापुडी. तुम्ही कुत्रे आहेत का? तुम्ही डुकरं आहात का? श्वान सुकरे बापुडी. महाराज सांगताय, अरे ते पशु आहे, त्यांना पाप पुण्य कळत नाही, विधिनिषेध कळत नाही. तुम्हाला कळतं, पण तुमच्यापेक्षा ते चांगले, माणसापेक्षा ते त्यांचं कसं का असे ना, पण आहार विहार त्यांचे शुद्ध असतात. आहार ते मांस खात नाहीत. ते जे जारज प्राणी आहेत, मग ती कुत्री असतील, कुत्री तर आहेत, मांसाहारी आहे, पण गाई, म्हशी, घोडे, गाढवं, हत्ती वगैरे हे जे प्राणी आहेत जारज, ते मांस खातात नाही खात.
हत्ती,
त्यांना बळजबरी जरी तुम्ही केली तरी ते खात.
नाही खात.
यांना डॉक्टरनी सांगितलं की माळा खुंटीला ठेवतात, याचा परिणाम काय होईल त्याला माहीत नाही. माळा घालणारे सांगत असतात, हे लक्षात ठेवा. एक तर तुम्ही माळ घालूच नका, मग मी तर सांगतो स्पष्ट, पहिली गोष्ट माळ घालू नका. हे आमचं स्पष्ट, आम्हाला पाप होण्याचं पुण्य होतं. माळ घालू नका, आणि घातली तर जबाबदारी आमची नाही. काढल्यानंतर काय होईल ते जबाबदार तुम्ही आहात, त्याचं फळ भोगावं लागतं, लक्षात घ्या. ह्याच्यात घडलेल्या गोष्टी आहेत, ह्या घडलेल्या गोष्टी आहेत. सांगायला तुम्हाला आता काय, एक करमाड म्हणून गाव आहे औरंगाबादच्या पुढे, तिथं सदानंद गुरुजी आणि माझे कीर्तन होत असे. सदानंद गुरुजी वारले, ते मंदिरात राहत असे, मोठं महाराज होते. तेव्हा अगोदर माझे कीर्तनानंतर सदानंद गुरुजी नंतर यायचे. मग तिथं माझं बोलणं तर असलं जरा विचित्र आहे थोडंसं, त्यामुळे लोकांना ते बोचलं आणि त्यांनी ठरवलं माळी घालायची. असं जर तुम्ही सांगताय तर माळी घालायलाच पाहिजे. मग त्यांनी ठरवलं माळी घालायची. 50-50 लोक तयार झाले माळी घालायला. मग मी त्यांना, घडलेली गोष्ट आहे, आमचे साळुंके महाराज त्याचे साक्षीदार आहेत आणि पांडुरंग गुरुजी सदानंद ते गेले आणि मग सांगितलं काही हरकत नाही, घाला तुम्ही माळी. मी म्हटलं एक पहिली गोष्ट माळी घालूच नका, त्याचे परिणाम फार वाईट आहे. <coughs> माळ घातली तर कल्याण होईल, वाईट होणार नाही, पण काढली तर मात्र वाईट होईल, हे लक्षात ठेवा. ते म्हटले काही हरकत नाही, आम्ही शपथा घेतो, अमुक करतो, ठीक आहे. मग त्यांनी ज्ञानेश्वरीवर हात ठेवले, शपथा घेतल्या, 50 लोकांनी माळी घातल्या, घातल्या माळी. पुढे चालून काही वर्षे गेल्यावर त्यातल्या 4 लोकांनी माळी घातल्या, काढल्या, बाकी सगळे सुधारले, पण 4 लोकांचं वाटोळं झालं. लक्षात की आज तिथं शाश्वती सांगतात ते लोक, हे 4 लोक बर्बाद झाले. एक तर तुम्ही घालू नका, कोणी सांगतो तुम्हाला, कशा करता? तुम्हाला जर पथ्य सांभाळणं, डॉक्टर सांगतात मला तर मरणं आणि मरणारच आहे केव्हा तरी. डॉक्टर नालायक, त्यांना काय समजतं? डॉक्टर लोकांना नीच वृत्तीचे तो लोक आहेत, ते माळा काढायला लावतात आणि खायला सांगतात. याचे परिणाम काय होतात त्यांना माहीत नाही, लक्षात ठेवा. म्हणून मी का सांगतोय, की पशुपक्षादी जाती जया मिती नाही संतती, तया कोणे प्रतिपत्ती विवाह केले. त्यांचं असं म्हणणं आहे किंवा जर पशुपक्षाला संतती खूप होते, त्यांनी कोण लग्न केलं? त्यांनी काही लग्न केलं नाही. दुसरं उदाहरण देतात, चोरीचे धन आले तरी कोणाशी विष झाले? वालवे परद्वार केले कोढी कोणी होय. चोरीचं धन घरात आलं तर ते कोणाला विष झालं का? त्या धनाचं विष झालं नाही होत. मजेत राहत, मस्त खातात ते चोरलेलं धन. किंवा वालवे परद्वार केले कोढी कोणी होय. एखाद्याने परस्त्री गमन केलं, त्याला कधी महारोग झाला का? कोड फुटला का त्याला? नाही. काय? म्हणून देव गोसावी तो धर्माधर्म भोगवी. तुम्हाला नाही जरी कळलं ते तरी त्याचा साक्षीदार परमात्मा आहे. म्हणून देव गोसावी तो धर्माधर्म भोगवी आणि परत्राच्या गावी करीतो भोगी. म्हणून कर्म करणारा जीव आहे आणि फल देणारा, जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो रे ईश्वर. मग जसं कर्म करावं, कर्म करणं तुमच्या हातात आहे, फल भोगणं फल देणं तुमच्या हातात नाही आहे. काय पेरणं तुमच्या हातात आहे, पीक येणं तुमच्या हातात नाही. पाऊस पडला तर पीक येणार नाही, मग ते कोणाच्या हातात आहे? ईश्वराच्या हातात आहे. तसं कर्म करणं मनुष्याच्या हातात आहे, पण फल देणं ईश्वराच्या हातात आहे. म्हणून देव गोसावी तो धर्माधर्म भोगवी आणि परत्राच्या गावी करीतो भोगी. आणि म्हणून देव हा विश्वाचा सत्ताधीश आहे, विश्वाचा मालक आहे. लक्षात, त्याच्या हातात सर्व, मालकाच्या हातात सर्व आहे, आपल्या हातात काही नाही आहे. आपण करत राहावं, कसं करा काय करावं ते तुम्हाला माहिती आहे. चांगलं करा, चांगलं देईल तो फळ. वाईट केलं तर कारळे पेरले तर गहू येतील का? कारळे पेरले तर कारळेच येतील, आणि गहू पेरले तर गहू येतील. केले कर्म झाले तेची भोगा, उपजले मेले ऐसे किती. म्हणून देव गोसावी तो धर्माधर्म भोगवी.
धर्म म्हणजे पुण्य, अधर्म म्हणजे पाप. हे पाप पुण्य जो भोगायला लावतो तो कोण? ईश्वर, परमात्मा. तो गोसावी. गोसावी म्हणजे विश्वाचा मालक, विश्वाचा राजा जो आहे तो जीवाला पाप पुण्याचं फल देतो, भोगवी तुला भोगायला लावतो. आणि परत्राच्या गावी करीतो भोग. आणि इथं करायचं आणि परलोकात जाऊन भोगायचं. का शतमक संपत्ती स्वर्गीची. इथं करायचं आणि तिथं जाऊन भोगायचं. तुम्ही जसं कराल तसं भोगाल. चांगलं केलं तर चांगलंच भोगाल. यमपुरी इथं आहे का? यमपुरी वरती आहे. दुःख तिथं भोगावं लागतं. तो यम दुःख देतो की नाही? तुम्ही चांगलं केलं तर तुमची पूजा करील तो, आणि वाईट केलं तर शिक्षा करील ना. अजामिळाने काय केलं? खूप पाप केलं आणि शेवटी पोराचं नाव ठेवलं नारायण. ते नारायणाचं भजन करत नव्हता तो. माझ्या नारायणाचं कसं होईल? देवाचे नाव ठेवले म्हणजे चांगलं असतं. हल्ली तर काय विचारू नका, फॅशन निघाली. काय नाव ठेवतात? पिंट्या काय नाव आहे का? नरकाचीच प्राप्ती, दुसरं काय? मरताना जर पिंट्या पिंट्या म्हणला तर नरकाला जाईल का मोक्ष मिळेल? नारायण नाव घेतलं, माझ्या नारायणाचं कसं होईल, माझ्या नारायणाचं कसं होईल, शेंडे पळवतं ते. आणि नारायणाचं म्हणून प्राण गेला त्याचा. देवाचं नाव घेताना जर अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम य प्रयाति समद्भावम याति नास्तत्र संशय. अंतकाली ज्याच्या नाम आले मुखा, तुका म्हणे सुखा पार नाही. अंतकाळाच्या वेळेला आता त्याचं पुण्य होतं म्हणून त्याला देवाचं नाव आलं. वराच्या निमित्ताने का होईना, कुठल्या का निमित्ताने होईना, पण देवाचं नाव त्याच्या तोंडात आलं. आणि त्यामुळे हरिउच्चारणी अनंत पापराशी जातील लयासी, त्याचं सर्व पाप नष्ट झालं भगवंताच्या नामाने. आपल्या मुखात देवाचं नाव आलं पाहिजे मरताने. त्याच्याकरता यादसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड बाबा.
म्हणून सारखं राम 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 काय असेल तुमचं नाव देवाचं ते सारखं करत राहा, म्हणजे शेवटी तोंडाला येईल, सगळं पाप जळून जाईल आणि भगवत रूप होईल. म्हणून म्हटलं नाही. आणि परत्राच्या गावी करीतो भोगी, इथं जे करावं तिथं ते भोगावं, असं भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगता आहेत.
भोगावं.
तेव्हा झालेली सेवा भगवत चरणी समर्पित करून राहिलेला जो सेवेचा भाग आहे तो आपण उद्या. पुंडलिक वरदा
श्री
ज्ञानदेव
तुकाराम.
ओम नमः.
पार्वती पते हर हर महादेव.